रहिवासी सोसायटी बनवण्यास टाळाटाळ करणाऱ्या बिल्डरवर कठोर कारवाई होणार, विधान परिषदेत विधेयक मंजूर. जर तुम्हाला real estate व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. रहिवासी सोसायट्यांमध्ये उद्भवणाऱ्या वादावर तोडगा काढण्यासाठी सरकारने विकासकाची जबाबदारी निश्चित केली आहे. लहान इमारतीचे निर्माण केल्यानंतर अनेक विकासक रहिवासी सदस्यांची सोसायटी स्थापन करून देत नाहीत. यामुळे लहान लहान गोष्टीवरून मोठे वाद उद्भवतात. भविष्यात विकासकाने सोसायटी स्थापन न केल्यास त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची तरतूद असलेले विधेयक शनिवारी विधान परिषदेमध्ये मंजूर करण्यात आले. गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्सबाबत सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2025 हे विधेयक परिषदेमध्ये मांडले. 8 सदनिका असलेल्या लहान लहान इमारती विकासक तयार करतो, परंतु त्याचे मालकी हक्काच्या दृष्टीने सोसायटी तयार करीत नाही. या मालमत्तांना या इमारती स्थावर मालमत्ता व विकास रेरा कायद्यात येत नसल्याने विकासकावर कुठलीही कारवाई होत नाही. परंतु या विधेयकानंतर इमारतीमधील सर्व सदस्य एकत्रित आल्यास त्यांना सोसायटी तयार करून देणे विकासकाला बंधनकारक राहणार आहे. अर्थात त्याला रेरा कायदा लागू होईल. या कायद्यामध्ये तुरुंगवासाची तरतूद असून विकासकाने लहान लहान इमारतीच्या गाळेधारकांची सोसायटी स्थापन करून न दिल्यास विकासकावर आता गुन्हे दाखल होणार आहे. या विधेयकामुळे लहान लहान संपत्तीधारक आणि गाळेधारकांना संरक्षण मिळणार आहे.